घरात घुसून तरुणीवर सामूहिक अत्याचार झाल्याची घटना अहिल्यानगर शहरात घडली आहे. तर या घटनेनं एकच खळबळ उडाली आहे. अहिल्यानगर शहरातील केडगाव परिसरात राहणाऱ्या एकोणावीस वर्षीय तरुणीवर चार अज्ञात इसमांनी घरात घुसून सामूहिक अत्याचार केल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. तीन महिन्यांपूर्वी झालेल्या भांडणाच्या रागातून आरोपींनी हे कृत्य केल्याची प्राथमिक माहिती समोर येते आहे. तर घटनेची माहिती मिळताच नगर शहर उपविभागीय पोलीस अधिकारी अमोल भारती, स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे अधिकारी दिनेश आहेर आणि कोतवाली पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक प्रताप दराडे यांनी घटनास्थळी धाव घेतली. पीडितेला जिल्हा रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आलंय. तर पोलिसांनी प्राथमिक जबाब घेऊन त्या दृष्टीनं तपास सुरू केलाय. आरोपींचा शोध घेण्यासाठी पथकं रवाना करण्यात आली आहे. तर आरोपींचा शोध सुरू करण्यात आलाय असं उपअधीक्षक अमोल भारती यांनी सांगितलं असून या घटनेनं अहिल्यानगर शहरात एकच खळबळ उडाली आहे. Bureau report, news today twenty four, Ahilyanagar.